सगळ्यांना तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर निकी जी आहे ती प्रत्येकालाच नडत आहे. तर ती आता नडली आहे सूरजला. तर सूरजला ती बोलती आहे, तुला मी काय आहे ते अजूनही माहीत नाही आहे, म्हणजे मला ओळखलं नाही आहेस तू. काहीतरी वाद झाले यांच्यामध्येही, आपल्याला आज बघायला मिळेल किंवा उद्याच्या एपिसोडमध्ये बघायला भेटणार आहे. तर सूरज जो आहे त्याला बिग बॉसने खूप मोठी पॉवर दिली आहे आणि किंग म्हटलंय आहे. तर त्याला बोलवलंय कन्फेशन रूममध्ये आणि तो खूपच खुश झालेला आहे. आणि म्हणजे त्याला बिग बॉसने बोलवलंय कन्फेशन रूममध्ये आणि काहीतरी बोललेत बिग बॉस त्याला, तर तो बोलतोय गोलीगत आता मला पॉवर मिळाली आहे. तर नाचत नाचतच तो गार्डन एरियामध्ये आला आहे. आणि निकीचं जे सांगायचं झालं तर निकी जी आहे ती प्रत्येकासोबत वाद करती आहे. आर्यासोबतही झाले, वर्षाताईंसोबतही झाले, आता राहिला होता सूरज, तर सूरजसोबतही झाले आहेत तिचे वाद. तर सूरजनी काहीतरी ऐकलं नाहीये बहुतेक तिचं. आता आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला कळेलच की काय झालं आहे मॅटर नेमकी. तर जो सूरज आहे तो तिला आता चांगलंच उत्तर देईल असं वाटतंय, कारण जी पॉवर मिळाली आहे ती काहीतरी खासच असणार आहे सूरजला भेटलेली. तर असेच लेटेस्ट व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.